मंडळी नमस्कार. मंडळी, येणाऱ्या अकरा तारखेला खासदार केसरी मैदान पार पडणार आहे. म्हणजेच हिंद केसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर हे होम ग्राउंडवर आपल्याला पाळताना दिसणार आहे. हिंद केसरी सर्जा तसं नऊ तारखेलाही पाळणार आहे आणि अकरा तारखेलाही पाळणार आहे, पण आदत किंग सुंदर हा निसता अकरा तारखेला आपल्याला पाळताना दिसणार आहे. मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया येणाऱ्या अकरा तारखेच्या खासदार केसरी या मैदानामध्ये हिंद केसरी सर्जाचा आणि आदत किंग सुंदरचा पेर हा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, येणाऱ्या अकरा तारखेच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे बक्षीस पाच लाख रुपये आहे. त्याच मैदानामध्ये आपला हिंद केसरी सर्जाचा पेहरा आहे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत. One B H K flat rifle एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीने मारलं. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये अकरा तारखेला सर्जाचा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचा आपल्याला दणक्यामध्ये कॉमबॅक बघायला मिळेल. त्यानंतर आदत किंग सुंदरचा पेहरा आहे अकरा तारखेच्या मैदानामध्ये हिंद केसरी पुसेगावचा मानकरी घरणिकेचा राजा. म्हणजेच आत्ता मैदान पार पडलं अमरापूर इथे, ह्याच मैदानामध्ये घ घरणिकीच्या राजाने आणि आदत किंग सुंदरने पहिला नंबर पटकावला. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्येही आदत किंग सुंदर आणि घरणिकेचा राजा आपल्याला कॉमबॅक करताना दिसेल. मंडळी, येणाऱ्या मैदानासाठी रायफलला, सर्जाला, घरणिकेच्या राजाला, आदत किंग सुंदरला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. भेटू समोरच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी माहिती घेऊन.